आगामी काळामध्ये होऊ घातलेल्या 2024 विधानसभेमध्ये कोणत्या सरकारचं तुम्हाला कामगिरी आवडली?
भाजप.
कोणकोणते विकास कामं केले त्यांनी या परिसरामध्ये?
रोड बनवले, पगार दिले, लाडक्या बहिणीचे पैसे दिले, पुरे रोड टाकाटक झाले, सिमेंटचे रोड झाले, घरकुलं भेटले. अजून अजून काय गोदाम फुकट खाऊ राहिलो.
बरं. अजून या परिसरातील बरेचसे उमेदवार आहे, चंद्रकांत दानवे असेल, केशव जंजाळ असेल, संतोष पाटील दानवे असेल,
यानं काही गाजर उपटलं नाही.
व्यवस्थित.
काही नाही, काही नाही, काही नाही हो, काही लेख आहे ना हे ते खाणार लोकही खावानी.
आगामी कोणतं सरकार येईल बुवा असं तुम्हाला वाटतं?
संतोष दानवे.
आपण कुठले आहात?
आपण जालना जिल्हा, जाफराबाद तालुका.
काय वाटतं, महायुतीच्या कामगिरी चांगली आहे की महाविकास आघाडीची?
एकदम आघाडीचे बाबा, भाजप सरकार चांगलं आघाडीचे एकदम.
विकास कामे झाले का तुमच्या परिसरात?
विकास कामं म्हणजे गावात म्हणजे सुविधा झाल्या, रोडचे कामं झाले. पुन्हा लाईन तुम्हाला शेतकऱ्याला 24 तास लाईनीची अडचण नव्हती. पहिल्या लोड सेटिंग होती तर त्यात 10 घंटे लाईन आहे. इथलं करून पगारी सुरू झाल्या, पुन्हा म्हातारे कोतारे लोक पगारी पुन्हा सुरू झाल्या, गोदाम पुन्हा लाडक्या बहिणीची योजना सुरू झाली तुम्हाला. इथलं करून अडचण नाही कोणतीच. पुन्हा सुखादुखात प्रत्येक याच्यात हजारे पुन्हा संतोष दानवे.
लाडकी बहिणीचा काय वाटतं तुम्हाला?
चांगली
लाडकी बहीण फायदा देईल सरकारला?
फायदा आहे बा, चांगला उलट फायदा आहे. म्हातारे कोतारे पोट भरून राहिले त्याच्यावर. अजून काय पाहिजे याच्या बाबतीत? चांगलं आहे बा. आणि महत्वाचा विचार आहे बा, संतोष दानवेच पुन्हा पाहिजे सरकार, हेच सरकार पाहिजे येणार.
कसेल किंवा अपक्ष असेल, यामध्ये कोण निघणार, तुमचं काय कौल आहे?
जे ना आपल्याला हे टाकेले 1500 रुपये महिना, ती बी येऊ शकते.
माझं म्हणणं आहे, सरकार शिंदे सरकार बनन का शरद पवार सरकार बनन?
शिंदे सरकार बना.
तुम्हाला अंदाज वाटतो का ज्यावेळेस शिंदे सरकार बनून पुन्हा जे त्यांनी जे आता नवीन आश्वासन दिलेलं आहे 1,500पासून 2,000पर्यंत 2100पर्यंत मी देणार, तुम्हाला वाटतं का शिंदे सरकार डबल बनन म्हणून?
हा. हा बना. हा वाटेल ना, शिंदे सरकार वाटेल ना.
तुम्हाला शिंदे सरकारच्या काळामध्ये पैसे लाभ भेटला का?
भेटला.
काही काही कोणती काही अडचणी आल्या का मला?
नाही, काहीच नाही.
तुम्हाला आता दोन्ही दानवेचं जे टसल चालू आहे याच्यामध्ये दानवे निघाल किंवा अपक्ष माणूस निघाल?
तर किती सांगू शकत बा मी दानवे निघा ना, आपल्याला नावं तर नाही माहिती, पण जे पगार टाक्यावर आले आपल्याला 1500 रुपये महिना, ते निघू शकते ना. सगळ्याची तेच मान्यता आहे.
भाजप सरकार बनतं असं तुमचं जनमत आहे समजा.
हा.
दानवे विरुद्ध दानवे व अपक्ष, तुम्ही आता किती वर्षापासून मतदान करता किंवा तुम्हाला कोणता सरकार बनन किंवा कोणता नेता निवडून या संदर्भात सांगा.
आम्हाला संतोष दानवे पाहिजे.
तर संतोष दानवे तुमच्या गावामध्ये काय काय कामं केले?
भरपूर कामं केले. आम्हाला आर्थिक महाविकास योजना दिली,
तुम्ही किती वर्षापासून मतदान करता?
मी कमसे कम 18 वर्ष झाले.
मला सांगा, भाजप सरकार येणार का महाविकास आघाडी सरकार येणार? 100%.